निपाणी ग्रामदैवत श्री महालक्ष्मी मंदिराचं बांधकाम अंतिम टप्प्यात. निपाणी पंचक्रोशीची ग्रामदैवत श्री महालक्ष्मी मंदिराचं काम अंतिम टप्प्यात आलं असून लवकरच मंदिरात भव्य अशी श्री महालक्ष्मी मूर्तीची प्रतिष्ठापना विधिवतपणे करण्यात येणार असल्याची माहिती श्री महालक्ष्मी मंदिराचे विश्वस्त आशिषभाई शहा यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
ते पुढे म्हणाले, निपाणी ग्रामदैवत श्री महालक्ष्मी मंदिराचं बांधकाम जवळपास 90% पूर्ण झालं आहे. सर्वांच्या सहकार्याने भव्य असं श्री महालक्ष्मी मंदिर साकारण्यात येत असून लवकरच त्याचं लोकार्पण होणार आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात विराजमान होणाऱ्या श्रीमूर्तीचं काम अयोध्येतील भगवान श्री बालराम शिल्पकार अरुण योगीराज हे करणार आहेत. सुमारे 4.5 फूट उंचीची ही मूर्ती कृष्णशिला दगडात साकारण्यात येणार आहे. या संदर्भात विश्वस्त समितीच्या शिष्टमंडळाने नुकतीच म्हैसूर येथे मूर्तिकार अरुण योगीराज यांची भेट घेतली. त्यास मूर्तिकारानं उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला.
नमस्कार. निपाणीतील सर्व नागरिकांना एक आनंदाची बातमी सांगायची आहे. आपल्या निपाणीचं ग्रामदैवत महालक्ष्मी मंदिर ची नवीन मूर्तीचं काम अरुण योगीराज या शिल्पकाराला आपण दिलेलं आहे. अरुण योगीराज म्हणजे ज्यांनी राम मंदिर, अयोध्यामधले राम मंदिरचे राम मूर्ती ज्यांनी केली त्याच शिल्पकाराला आपण हे काम दिलेलं आहे. आणि ही मूर्ती कृष्ण शिला या दगडामध्ये केली जाणार आहे. अंदाजे 4.5 फुटाची उंचीची ही मूर्ती असणार आणि कृष्णशिला हा दगड ज्या दगडामध्ये राम मूर्ती स्थापन केलेली आहे त्याच दगडामध्ये आपली ही मूर्ती होणार आहे. आणि अरुण योगीराज यांनी ही ग्वाही दिलेली आहे की सगळ्यात चांगल्या पद्धतीनं अगदी आपण डोळ्याचं पारणं फिटेल असं बघत राहावे अशी मूर्ती करण्याचा मी प्रयत्न नक्की करणार आहे. मी स्वतः करीन आणि एक चांगली मूर्ती जी ज्याच्यामुळं म्हणजे इतर गावातून पण लोक ही मूर्ती बघायला येतील अशा पद्धतीची मूर्ती करण्याचं त्यांनी प्रयत्न करणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि लवकरात लवकर ही मूर्ती निपाणीमध्ये येऊन आपण या मंदिराचे मध्ये स्थापना करू अशी सर्व कमिटी मेंबर्सचे आणि आपल्या सर्व नागरिकांची इच्छा असल्याप्रमाणे आपण ही लवकरच त्याची प्रतिष्ठापना करणार आहोत.
या पत्रकार परिषदेस प्रशांत गुंडे, रवींद्र शेट्टी, जयराम मिरजकर, अभिजित कासरकर, अमोल औंधकर, दीपक वडिवडे, सुधाकर खोडबोले, दयानंद साजनवर, किरण परेट, तृप्ती भाभी शहा आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.